आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस यामध्ये सुद्धा New Pattern काही वर्षापूर्वी लागलेला आहे. म्हणजे आता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही एक्झाम देत असेल राज्यसेवा, तर त्यासोबतच तुम्ही महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस ही एक्झामसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये नेमका काय चेंजेस झालेला आहे हे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला समजून घेऊ की जो पॅटर्न चेंज झालेला आहे हा नेमका पॅटर्न का आहे हा पहिले समजणं गरजेचं आहे. लक्ष देसान, काही वर्षापूर्वी महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस ही एक्झाम सेपरेटली होत होती, पण आत्ता बघितलं की मागच्या वर्षीपासनं की महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस ही आपल्या महाराष्ट्रातील जी राज्यसेवा आहे यामध्ये मर्ज करण्यात आलेलं आहे. म्हणजे फक्त एकच एक्झाम होणार राज्यसेवेची, त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस असणार, त्यामध्येच महाराष्ट्र ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस असणार आणि त्यामध्ये महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेससुद्धा असणार. म्हणजे यापूर्वी बघितलं तर या सर्व एक्झाम सेपरेटली होत होत्या, म्हणजे या सर्व एक्झामची सेपरेटली पूर्वपरीक्षा होत होती. पण मागच्या वर्षीपासून बघितलं तर या ज्या सर्व्हिसेस आहे त्यामध्ये महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस असो, महाराष्ट्र ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस असो की महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असो, या सर्व एक्झाम राज्यसेवेमध्ये मर्ज करण्यात आलेल्या आहे. म्हणजे या सर्व राज्यसेवेमध्ये मर्ज केलेल्या आहे. म्हणजे आता फक्त एकच राज्यसेवा पूर्वपरीक्षा असणार. आणि यामध्ये का असणार तर जे राज्यसेवेचे D Y S P, deputy collector, शिक्षण अधिकारी, नायब तहसीलदार, डेप्युटी सी ओ, त्यानंतर जे जे पदं आहे या पदासोबत हे Maharashtra forest services, Maharashtra agriculture आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस हे सुद्धा सोबत याच्यामध्ये मर्ज केलेले आहे. म्हणजे एकच एक्झाम होणार पूर्वपरीक्षा या सर्व पदांसाठी आणि याची जे मेन्स एक्झाम असणार ही मेन्स एक्झाम सेपरेटली होणार. म्हणजे महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेसची वेगळी, महाराष्ट्र इंजिनिअरिंग ॲग्रिकल्चरची वेगळी आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची वेगळी, हे सर्व मुख्य परीक्षेमध्ये वेगवेगळ्या होणार आहे. मग आता तुम्हाला अपॉर्च्युनिटी कशी असणार तर त्या अपॉर्च्युनिटीमध्ये एक गोष्ट तुम्ही समजून घ्यायला पाहिजे, ती पहिलेच लक्ष द्या की जसं बघितलं की राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि या बाकीच्या सर्व्हिसेस ह्या सर्व एक्झाम एकच आहे. म्हणजे तुम्ही राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये तुम्हाला वन ट्वेंटी प्लस मार्क मिळाले तर तुम्ही राज्यसेवेच्या सर्व सब्जेक्टसाठी तुम्ही इलिजिबल असणार. त्याचबरोबर बघितलं तर ज्या आपण महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस किंवा ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेस यालासुद्धा तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. आता एक गोष्ट लक्षात घ्या, राज्यसेवा मुख्य जी परीक्षा आहे हे मुख्य परीक्षेमध्ये जो New Pattern आहे, जो आपली जो मेन एक्झाम आहे किंवा मुख्य परीक्षा आहे ही बघितलं तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननी होणार आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट आहे. मग आता लक्ष देऊ की हाच ऑप्शनल सब्जेक्ट तुम्ही महाराष्ट्र फॉरेस्ट फॉरेस्टसाठी सुद्धा घेऊ शकता, ॲग्रिकल्चरसाठी सुद्धा घेऊ शकता आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंगसुद्धा घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला या सर्व कॉन्सेप्ट इथे क्लिअर करून घ्यायचे आहे. पहिले लक्ष देऊ, महाराष्ट्र जी मुख्य परीक्षा आहे, महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेसची मुख्य परीक्षा, त्यामध्ये बघितलं तर दोन पेपर होणार. त्यामध्ये पहिला जो पेपर असणार बघितलं तर दोनशे गुणासाठी, याचा दर्जा असणार पदवी, माध्यम असणार इंग्रजी आणि तीन तास. त्याचबरोबर दुसरा जो पेपर आहे हा दोनशे मार्काचा, दर्जा पदवी, इंग्रजी आणि हा तीन तासाचा. आणि हे बघितलं तर पारंपरिक वर्णात्मक पद्धतीने असणार. वर्णात्मक म्हणजे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने हे दोन पेपर लिहायचे आहे. म्हणजे लक्ष देऊ की महाराष्ट्र वनसेवेची मुख्य परीक्षेमध्ये फक्त आपल्याला दोनच पेपर आहे, दोनच पेपर आहे ते चारशे गुणांचे आहे. आणि मग आपण क्वालिफाय झालो आपण इंटरव्ह्यूसाठी तर आपला इंटरव्ह्यू असणार पन्नास गुणाचा आणि एकंदरीत चारशे पन्नास या मार्कामधील म्हणजे चारशे पन्नास गुणावर आपला मेरिट लागणार आणि त्यानुसार आपल्याला पोस्ट मिळणार की नाही हे ठरवणार. बरोबर आहे. आता लक्ष देसाल, हा वैकल्पिक विषय म्हणजे ऑप्शनल सब्जेक्टसाठी आयोगाने एकूण चौदा आपल्याला सब्जेक्ट दिलेले आहे. हे चौदा सब्जेक्टमध्ये ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे, ॲनिमल हजबंड्री आहे, बॉटनी आहे, केमिकल इंजिनिअरिंग आहे, केमिस्ट्री आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, फॉरेस्ट्री आहे, जिओलॉजी आहे, मॅथमॅटिक्स आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, फिजिक्स आहे, स्टॅटिक आहे आणि झूलॉजी आहे. आता यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आयोगाने हे चौदा आपल्याला का ऑप्शनल सब्जेक्ट दिलेले आहे, पण आयोगाने सांगितलेलं आहे की याच्या ज्या पेअर आहे या पेअर इथे सुटेबल नसणार. म्हणजे कोणत्या कोणत्या पेअर इथे आपण नसणार त्याकडे थोडंसं लक्ष द्या. म्हणजे जसं बघितलं तुम्ही एक ॲग्रिकल्चर घेतला तर दुसरा ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग हा घेऊ शकणार नाही, म्हणजे ही पेअर तुम्ही लावू शकणार नाही, कारण आपल्याला दोन पेपर आपल्याला ऑप्शनल घ्यायचा आहे, पेपर वन आणि हा पेपर दोन. म्हणजे तुम्ही पहिला ॲग्रिकल्चर घेतला आणि दुसरा ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग घेतला तर हे कॉम्बिनेशन चालणार नाही. त्याचबरोबर बघितलं तर ॲग्रिकल्चर, ॲनिमल हजबंड्री आणि हे व्हर्टिनरी सायन्स वेटरनरी सायन्स हे सुद्धा पेअर नाही लागणार. त्याचबरोबर ॲग्रिकल्चर आणि फॉरेस्ट्री हे सुद्धा नाही, केमिस्ट केमिस्ट्री आणि केमिकल इंजिनिअरिंग हे सुद्धा नाही, मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिक हे सुद्धा नाही आहे. असे हे बघ बघितलं तर एकूण पेअर दिलेले आहे, या पेअर इथं मॅच होणार नाही. बरोबर आहे, मॅच होणार नाही. तुम्हाला एकूण जे सब्जेक्ट आहेत चौदा त्याचेसुद्धा बघितलं तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर याचा सिलेबस तुम टाकलेला आहे, हा सिलेबस तुम्ही सुद्धा बघू शकता. हे सर्व बघा, एकदम सोपी एक्झाम आहे. म्हणजे राज्यसेवेसोबतच तुम्ही कम राज्यसेवेसोबतच तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेसचा सुद्धा अभ्यास तुम्ही करू शकता. हे जी पी डी एफ आहे, हे पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक माहिती नसेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक देणार किंवा तुम्ही मेसेज करा मला कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला ते पण सुद्धा प्रोव्हाइड करणार. आता ही झालेली आहे आपल्या महाराष्ट्रातली ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस. एकदम फास्टमध्ये मी ह्या कॉन्सेप्ट पूर्ण समजून सांगितलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्याला ही एक्झाम का आहे हेच माहिती नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही असे प्रॉडक्टिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. Okay, thank you very much, take care.